नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे सर्वांचं आपल्या या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजच्या या सेशनमध्ये आपण शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी यासाठी मराठी व्याकरणावरील 30 प्रश्न महत्त्वाचे या ठिकाणी पाहणार आहोत आणि असेच प्रश्न परीक्षेला विचारले जात आहेत मित्रांनो. ठीक आहे, आता यावरती मराठी व्याकरणावरती कोणकोणते टॉपिक महत्त्वाचे आहे जर आपण या ठिकाणी बघितलं मित्रांनो, लिंग हे टॉपिक महत्त्वाचं आहे, आपण यावरती प्रश्न घेतलेला आहे. त्याच्यानंतर समास, समासावरती प्रश्न येत आहे. त्याच्यानंतर प्रयोग, प्रयोगावरचे उदाहरण घेतले आपण. त्याच्यानंतर मित्रांनो शब्दाच्या जाती, शब्दाच्या जातीवरती पण आपण प्रश्न घेतलेले आहेत. ओके, त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता मित्रांनो, आपण काळ व काळाचे प्रकार या ठिकाणी घेतले, यावरती पण उदाहरण घेतलेलं आहे, काळाचे प्रकार. ठीक आहे, त्याच्यानंतर मित्रांनो समानार्थी विरुद्धार्थी शब्द, समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्द आपण या ठिकाणी घेतलेला आहे. ओके, हे सर्व टॉपिकवरती आपण 2-2 3-3 प्रश्न या ठिकाणी घेतलेले आहे. असे 30 प्रश्न आपल्याला परीक्षेला विचारले जात आहेत. एवढेच टॉपिक महत्त्वाचे आहे. लिंग, समास, प्रयोग, शब्दाची जाती, जेवढी काही जाती आहे ते सर्व जातीवरती प्रश्न, त्याच्यानंतर काळ व काळाचे प्रकार आणि त्याच्यानंतर समानार्थी आणि विरुद्धार्थी लिंग शब्द हे आपल्याला या ठिकाणी अशा पद्धतीचेच प्रश्न परीक्षेला येत आहेत मित्रांनो. आजचा सेशन हे फक्त टेट परीक्षेसाठीच नाही तर इतर सर्व स्पर्धा परीक्षेसाठी आजचा हा सेशन अतिशय महत्त्वाचा असणार आहे. मराठी व्याकरण प्रत्येक परीक्षेला सारखाच असतो, हा काय बदलत नसतो मित्रांनो. ठीक आहे, मराठी व्याकरण प्रत्येक परीक्षेला सारखाच असतो, कोणत्याही परीक्षेमध्ये वेगवेगळा असा याचा काही पोर्शन नसतो मित्रांनो. ठीक आहे, त्यासाठी तुम्ही टेट परीक्षेची तयारी करत असाल त्यांच्यासाठी महत्त्वाचं आहे, इतर कुठल्याही स्पर्धा परीक्षेची जर तयारी करत असाल त्यांच्यासाठी सुद्धा आजचा सेशन अतिशय महत्त्वाचा असणार आहे. ओके, त्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण दररोज आपण आपल्या या चॅनलवरती नवनवीन व्हिडिओज टाकत असतो मित्रांनो. ठीक आहे, चला प्रश्न बघायचा आहे आणि टेलिग्राम ग्रुपला सुद्धा जॉईन व्हायचं आहे. टेलिग्राम ग्रुपची लिंक आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ओके, प्रश्न बघा, खालीलपैकी नाम नसलेला शब्द कोणता? आता बघा, प्रश्न असा विचारलेला आहे नाम नसलेला शब्द, परंतु आपल्याला पर्यायामध्ये बघा पहिलाच पर्याय आपल्याला उत्तर या ठिकाणी काय म्हणणार आपण आहे म्हणून. बघा, नसलेला म्हटलं आहे की नाही, आता नाम नसलेला म्हटलं तर या प्रश्नाचं उत्तर असणार आहे पर्याय ब सुंदर आहे की नाही. हे सर्व नामांचे प्रकार आहे. हिमालय नामांचं आहे, खुर्ची हे एक नामाचं आहे, वाचन हे एक नामाचं आहे. आपल्याला विचारलंय की नाम नसलेला शब्द सुंदर. ओके, लक्षात ठेवायचं आहे. प्रश्न क्रमांक दुसरा बघा, ती खूप सुंदर गाणे गाते या वाक्यातील विशेषण ओळखा. काय ओळखायचं आहे? विशेषण. आता या वाक्यातील विशेषण काय आहे मित्रांनो? पर्याय क सुंदर आहे की नाही. ती खूप सुंदर गाणे गाते, मग विशेषण काय आहे तर सुंदर आहे.
त्याच्यानंतर 3 नंबरचा प्रश्न बघा, 10 मिनिटात आपण 30 प्रश्न या ठिकाणी कव्हर करणार आहोत. फक्त 10 मिनिटं व्हिडिओ पाहायचा आहे आणि 30 प्रश्नांचा सराव करून घ्यायचा आहे. आपण जवळपास 8 टॉपिक या ठिकाणी घेतलेले आहेत. 8 टॉपिकचा रिव्हिजन फक्त 10 मिनिटामध्ये आपल्याला या ठिकाणी कव्हर करता येतो मित्रांनो. ठीक आहे, त्यासाठी फक्त 10 मिनिटं पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायचा आहे. बघा प्रश्न असा आहे, अरे रे तो नापास झाला या वाक्यातील केवल प्रयोगी अव्यय कोणता? केवल प्रयोगी अव्यय ओळखायचा आहे. अरे रे तो नापास झाला, तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय अ हा आहे केवल प्रयोगी अव्यय आहे मित्रांनो. ठीक आहे, त्याच्यानंतर चौथा नंबरचा प्रश्न बघूया. बघा प्रश्न काय दिलेला आहे, क्रियापद नसलेले वाक्य कोणते? आता बघा पर्याय दिलेला आहे, त्याच्यामध्ये आपल्याला वाक्य ओळखायचं आहे क्रियापद नसलेला. ठीक आहे, तर बघा या ठिकाणी असलेले नसलेले यावरती लक्ष द्यायचं आहे मित्रांनो. ठीक आहे, नसलेले वाक्य म्हटलं तर आपल्या या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय ड खुर्ची, यामध्ये क्रियापदच नाही. आता बघा पहिल्या वाक्यामध्ये करतो हे क्रियापद आहे, तो अभ्यास करतो. त्याच्यानंतर ती जेवण करते, हे करते क्रियापदाचा प्रकार आहे. त्याच्यानंतर आम्ही खेळतो, खेळतो हा पण क्रियापदच आहे. म्हणजे या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर काय आहे मित्रांनो? तर खुर्ची आहे. ठीक आहे, पुढचा प्रश्न पाहूया, 5 नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे, तो हळू चालतो या वाक्यातील क्रियाविशेषण अव्यय ओळखायचं आहे. आता बघा तो हळू चालतो, क्रियाविशेषण, क्रिया कशावर घडत आहे? हळू, आहे की नाही? मग आपल्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय ब हळू. ठीक आहे, क्रियाविशेषण. त्याच्यानंतर एक वचन अनेक वचनावरचे प्रश्न बघा, झाड या शब्दाचे अनेक वचन काय? मित्रांनो असेच प्रश्न येत आहे बरं. तुम्ही म्हणाल एवढे इझी का घेत आहे, तर इझीच प्रश्न येत आहे मित्रांनो. आपल्याला या ठिकाणी पॅटर्नच इझी दिलेला आहे, तर मग इझीच प्रश्न घ्यावे लागतील, आहे की नाही? मग या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? झाड या शब्दाचे अनेक वचन काय असेल? तर पर्याय अ बघा झाडे, झाडचा अनेक वचन झाडे होणार. त्याच्यानंतर 7 नंबरचा प्रश्न बघा, मुलगा या शब्दाचे अनेक वचन ओळखा. मुलगा या शब्दाचे अनेक वचन ओळखायचं होतं मित्रांनो. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब मुले. ओके, मुलगा या शब्दाचं अनेक वचन काय असणार आहे? तर मुले. त्याच्यानंतर 8 नंबरचा प्रश्न पहा, प्रश्न काय दिलेला आहे बघा, खालीलपैकी एकवचनी शब्द कोणता? आता बघा एकवचनी विचारले तर आपल्या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क नदी. नदी हे जे आहे तर एकवचनी शब्द आहे. आता बघा पुस्तकचं पुस्तके, रस्ताचं रस्ते, फुलचं फुले, आहे की नाही? हे काय झाले अनेक वचनी. ठीक आहे, पुस्तकचं पुस्तक होणार. ठीक आहे, एकवचन सॉरी हे एकवचन पुस्तक, तर अनेक वचन काय होईल? पुस्तके. आता रस्ता हे काय आहे? एकवचन, त्याचे अनेक वचन रस्ते होणार. फुल, फुल हे एकवचन आहे, अनेक वचन फुले, आहे की नाही? चला प्रश्न पाहूया 9 नंबरचा प्रश्न.
ठीक आहे, चला 9 नंबरचा प्रश्न बघूया काय दिलेला आहे. घर या शब्दाचे अनेक वचन काय? मित्रांनो घर या शब्दाचं अनेक वचन घरे होणार. ओके, त्याच्यानंतरचा प्रश्न बघूया 10 नंबरचा, फास्ट रिव्हिजन घेऊया. खालीलपैकी अनेकवचनी शब्द ओळखा. अनेकवचनी शब्द 4 पर्यायापैकी अनेकवचनी शब्द कोणता असणार आहे? तर वह्या. एकवचनी शब्द काय होईल? तर वही. ओके, लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो पुढचा प्रश्न पाहण्याआधी तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच व्हिडिओचे लिंक आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा. मित्रांनो दररोज आपण आपल्या या चॅनलवरती अशाच पद्धतीचे व्हिडिओज या ठिकाणी टाकत असतो मित्रांनो. ठीक आहे, स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड आपल्याला या ठिकाणी फ्रीमध्ये कंटेंट पाहायला मिळतो मित्रांनो. आता बघा लिंगावरती प्रश्न कसे विचारले जात आहे. विद्यार्थी या शब्दाचे स्त्रीलिंग रूप काय? आता विद्यार्थीचे स्त्रीलिंग रूप काय असणार आहे? तर विद्यार्थिनी, पर्याय अ बरोबर आहे. त्याच्यानंतर 12 नंबरचा प्रश्न बघा काय दिलेला आहे. शिक्षक या शब्दाचे स्त्रीलिंग रूप काय आहे? तर शिक्षक या शब्दाचे स्त्रीलिंग रूप काय असणार आहे? शिक्षिका. ओके, सोपे प्रश्न आहे आणि महत्त्वाचे आहे. चला 13 नंबरचा प्रश्न बघा, खालीलपैकी पुल्लिंगी शब्द कोणता? आता बघा लिंगावरती प्रश्न आहे, पुल्लिंगी शब्द कोणता आहे? तर राजा आहे की नाही. याला आपण काय म्हणणार? तो राजा. तो म्हटलं की काय असणार आहे? पुल्लिंगी शब्द. मुलगी, मुलगीसाठी काय वापरतो? ती मुलगी, हे काय असणार आहे? स्त्रीलिंगी शब्द. त्याच्यानंतर गाय, गायसाठी आपण ती गाय म्हणतो, हा पण काय असणार आहे? स्त्रीलिंगीच. त्याच्यानंतर शाळा, शाळासाठी तो शाळा वापरतो का? ती शाळा, ती शाळा पण आहे, हा पण काय असणार आहे? स्त्रीलिंगी शब्द असणार आहे. मग या ठिकाणी फक्त हा जो राजा दिलेला आहे पर्याय क हाच असणार आहे पुल्लिंगी शब्द. त्याच्यानंतर 14 नंबरचा प्रश्न पहा. प्रश्न असा आहे, घोडा या शब्दाचे स्त्रीलिंग रूप. आता घोडा या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप काय आहे? तर पर्याय ब घोडीन आहे की नाही. चला 15 नंबरचा प्रश्न बघूया. खालीलपैकी नपुसकलिंगी शब्द कोणता? आता नपुसकलिंगी शब्द जर ओळखायचे असतील तर ते हे काय लावायचं आहे? या ठिकाणी सर्वनाम लावायचं आहे, आहे की नाही. आता बघा या ठिकाणी मुलगा आहे, मुलगासाठी काय वापरणार? तो मुलगा म्हणजे पुल्लिंगी शब्द झाला. ठीक आहे. त्याच्यानंतर मुलगी म्हणजे आपण या ठिकाणी आताच बघितलं ती मुलगी, मग हे हा जो शब्द झाला हा स्त्रीलिंगी असणार. त्याच्यानंतर पुस्तक आहे की नाही. आता हे जो पुस्तक आहे या पुस्तकाला तो पुस्तक म्हणतो का आपण? नाही. ती पुस्तक म्हणतो का? नाही. मग आपण काय म्हणतो याला? ते पुस्तक आहे की नाही. ते पुस्तक म्हणजे हा काय झालं? नपुसकलिंगी. विचारलं नपुसकलिंगी म्हणजे पर्याय क आपल्या प्रश्नाचं उत्तर असणार आहे. वाघसाठी काय म्हणतो? तो वाघ म्हणतो आहे की नाही. पुल्लिंगी शब्द झाला. ओके, अशा पद्धतीने लक्षात ठेवायचं.
आता काळ व काळांचे प्रकारावरचे प्रश्न बघूया. प्रश्न इम्पॉर्टंट आहे बघा. मी आंबा खातो या वाक्याचा काळ ओळखा. आता या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? पर्याय अ वर्तमान काळ. मी आंबा खातो वर्तमान काळाचा आहे वाक्य. ठीक आहे. त्याच्यानंतर 17 नंबरचा प्रश्न, तो काल शाळेत गेला होता. ओके, या वाक्याचा काळ ओळखा. तो काल शाळेत गेला होता या वाक्याचा काळ असणार आहे पर्याय ड पूर्ण भूतकाळ. ठीक आहे. त्याच्यानंतर 18 नंबरचा प्रश्न, प्रश्न असा आहे, मी उद्या बाजारात जाईन या वाक्याचा काळ ओळखा. जाईल, जाईल म्हणजे भविष्यात गेलं ही गोष्ट आहे की नाही. मग या प्रश्नाचं उत्तर काय असणार आहे? भविष्यकाळ आहे की नाही. जाईल म्हणजे भविष्यातली गोष्ट सांगत आहे. चला पुढचा प्रश्न, ती गाणे गात आहेत या वाक्याचा काळ ओळखा. आता बघा या वाक्याचा काळ काय असणार आहे? तर पर्याय ब अपूर्ण वर्तमान काळ. ठीक आहे, महत्त्वाचे प्रश्न आहे आणि सोपे प्रश्न आहे, असेच प्रश्न विचारले जात आहेत मित्रांनो. त्याने पत्र लिहिले होते या वाक्याचा काळ ओळखा. आता बघा त्याने पत्र लिहिले होते हा जो वाक्याचा काळ आहे तर पूर्ण भूतकाळाची गोष्ट आहे मित्रांनो, पूर्ण भूतकाळाचा वाक्य आहे हा. ठीक आहे, लक्षात ठेवायचं आहे. त्याच्यानंतर आता प्रयोगावरचे प्रश्न पाहूया. बघा प्रश्न कशा पद्धतीने विचारले. रामाने रावण मारला या वाक्याचा प्रयोग ओळखा. बघा रामाने रावण मारला, तर हा जो वाक्य आहे मित्रांनो हा कर्मणी प्रयोगाचा वाक्य आहे. ओके, त्याच्यानंतर 22 नंबरचा प्रश्न, आईने मुलाला मारले या वाक्याचा प्रयोग ओळखा. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क भावे प्रयोग. आईने मुलाला मारले, कर्ता आणि क्रियापदाला प्रत्यय म्हणजे भावे प्रयोग. त्याच्यानंतर तो गाणे गातो या वाक्याचा प्रयोग ओळखा. तर मित्रांनो या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय अ कर्तरी प्रयोग. ओके, कर्तरी प्रयोगाचं उदाहरण आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न बघा, मुलांनी अभ्यास केला या वाक्याचा प्रयोग ओळखा. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय ब कर्मणी प्रयोग. ओके, मुलांनी अभ्यास केला हा कर्मणी प्रयोगाचा उदाहरण आहे. ठीक आहे. त्याच्यानंतरचा प्रश्न, सूर्य उगवतो या वाक्याचा प्रयोग ओळखा. आता बघा सूर्य उगवतो वाक्याचा प्रयोग काय असणार आहे? तर कर्तरी प्रयोग असणार आहे. ठीक आहे. चला आता समासावरचे प्रश्न पाहूया. बघा समासावरचे प्रश्न कसे येतात. आई वडील या शब्दाचा समास ओळखा. आता बघा आई वडील या शब्दाचा समास कोणता आहे? तर द्वंद्व समास, आई आणि वडील. त्याच्यानंतर 27 नंबरचा प्रश्न, वनभोजन या शब्दाचा समास ओळखा. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय ब तत्पुरुष. ठीक आहे. त्याच्यानंतर 28 नंबरचा प्रश्न, प्रश्न असा आहे, प्रतिदिन या शब्दाचा समास ओळखा. बघा प्रत्यय जर उपसर्ग म्हणणार आपण त्याला काय असतंय, आप्रति बघा, आ यथा प्रती, आ यथा प्रती हे जर प्रती असेल मित्रांनो तर आपण या ठिकाणी काय म्हणायचं आहे तर अव्ययीभाव समास म्हणायचा आहे. ठीक आहे, संस्कृत उपसर्ग म्हणू शकणार आपण याला, आ यथा प्रती. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न पाहूया. 29 नंबरचा प्रश्न. प्रश्न बघा काय दिलेला आहे, दशानन या शब्दाचा समास ओळखा. पर्याय ड बहुव्रीही समासाचा हा प्रकार आहे मित्रांनो. ओके, चला तुम्ही जर अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल किंवा आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा मित्रांनो. दररोज आपण आपल्या या चॅनलवरती अशाच पद्धतीचे व्हिडिओज टाकत आहोत मित्रांनो. तुम्ही पाहू शकता आपले क्लास डेली आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला पाहायला मिळत आहेत. त्याच्यानंतर आजच्या सेशनचा शेवटचा प्रश्न, निळकंठ या शब्दाचा समास ओळखायचा आहे. तर मित्रांनो पर्याय ड बहुव्रीही समास हे आपल्या प्रश्नाचे या ठिकाणी उत्तर असणार आहे. ओके, ठीक आहे. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे मित्रांनो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सोबतच चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओचे लिंक मित्रांपर्यंत शेअर करा. टेलिग्राम ग्रुपची लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे, त्यावरती जाऊन तुम्ही टेलिग्राम ग्रुप जॉईन करू शकता. त्यामध्ये स्पर्धा परीक्षेशी रिलेटेड अपडेट दररोज तुम्हाला मिळत जाईल. ठीक आहे मित्रांनो, भेटूया समोरच्या सेशनमध्ये. धन्यवाद.